तळोदा नागरी वस्तीतील बिबट्याच्या दुसऱ्या हल्ल्यात गायीचा मृत्यू. तळोदा शहरातील पाडवी गल्ली जवळील परिसरात बिबट्याने शनिवार दिनांक 30 रोजी रात्रीच्या सुमारास गायीवर हल्ला करून ठार केल्याच्या घटनेने प्रचंड दहशत पसरली आहे. पाडवी गल्लीच्या पश्चिम दिशेला महिला व पुरुषांच्या सार्वजनिक शौचालयाजवळ देवीसिंग महारू पाडवी राहणार पाडवी गल्ली तळोदा यांच्या गायी एका झाडाला बांधल्या होत्या. त्यापैकी एका गायीवर बिबट्याने हल्ला चढवत 100 मीटर फरफटत नेत देवीसिंग पाडवी यांच्याच बटाई करीत असलेल्या शेतात गायीचा मागील भाग खाऊन फस्त केला. पाडवी गल्लीच्या अगदी हाकेच्या अंतरावर बिबट्याच्या शिकारीने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील आठवड्याभरात भारत मिल ऑइल परिसरात बिबट्याने घोड्याचा फडशा पाडला होता. त्याच परिसरालगत दुसऱ्या हल्ल्यात गायीला भक्ष्य करून बिबट्याने दहशत माजविली आहे. घोड्यावरील हल्ल्यानंतर नागरिकांनी पिंजरा लावून बिबट्या जेरबंद करण्याची मागणी केली होती, परंतु वन विभागाकडून कुठलीच हालचाल न झाल्याने आज गायीची शिकार करून बिबट्याने पुन्हा वन विभागात चॅलेंज केले आहे. नागरी वस्तीत बिबट्याचा मुक्त संचाराने मानवी जीवितास धोका निर्माण झालाय. वन विभागाने चिनोदा शिवारात 2 तर काझीपूर शिवारात 1 पिंजरा लावलेला आहे. पाडवी गल्ली परिसरात त्वरित पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी वाढली आहे. शिकार करून बिबट जंगलात पसार होत आहेत. रात्रीची संधी साधत पाळीव प्राण्यांना ठार करून बिबट आपली भूक भागवत आहे. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभाग सफलता मिळत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजीचा सूर निघत आहे. बिबट्याच्या मुक्त संचारामुळे नागरिकांच्या संचारास मर्यादा आली आहे.